नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पुढील एक दिवसात आटपा आपली बँकिंग कामे, चार दिवस बँका सलग बंद राहतील. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, देशभरात बँकांच्या कामकाजासोबतच जुळलेले सर्वसामान्य नागरिक आणि व्यावसायिकांसाठी काहीशी चिंता करणारी बातमी समोर येत आहे. कारण देशभरातील बँक कर्मचारी आपल्या विविध मागण्यांना घेऊन बँक युनियनच्या नेतृत्वात पुढील आठवड्यात देशव्यापी संप करू शकतात. तर मित्रांनो, आणि यामुळे बँका सलग चार दिवस बंद राहू शकतात, तर अशी दाट शक्यता आहे. तर बँक कर्मचारी दोन दिवस संपावर जात असल्याने साप्ताहिक सुट्टी मिळून बँकाचे कामकाज सलग चार दिवस बंद राहणार आहेत. तर मित्रांनो, त्यामुळे बँकिंग कामकाजवर या संपामुळे थेट परिणाम होऊ शकतो. तर बँक कर्मचाऱ्यांचे संभाव्य संप पाहता बँक ग्राहकांनी बँकांच्या संदर्भात महत्त्वाची कामे येणाऱ्या दिवसात उरकून घेतल्यास या संपाचा फटका सर्वसामान्य ग्राहकांना कमी लागू शकतो. तर या आठवड्यात जर बँकेसंदर्भात कोणतेही काम असेल तर ते आटपून घेणे सुविधाजनक ठरू शकते. अन्यथा बँकेत कामकाजासाठी बँक कर्मचाऱ्यांच्या या संपामुळे विलंब लागू शकते. तर येत्या आठवड्यात बँक कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात संप होणार असल्याने सलग चार दिवस बँका बंद राहणार आहेत. त्यामुळे बँक खातेधारकांना बँकेचे कामकाज पूर्ण करण्यासाठी संप समाप्त होण्याची वाट पाहावी लागू शकते. त्यामुळे येत्या एकवीस मार्च पर्यंत बँकाचे कामकाज आटोपणे सुविधेचे ठरू शकते. कारण बँक कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रमुख मागण्यांसाठी चोवीस आणि पंचवीस मार्च दरम्यान संप पुकारण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, देशभरातील बँक कर्मचाऱ्यांकडून आपल्या विविध प्रमुख मागण्यांसाठी संप करण्याची शक्यता आहे. तर बावीस मार्च ते तेवीस मार्च दोन हजार चोवीस नंतर दरम्यान कर्मचारी संपावर असल्याने बँकांच्या कामकाजावर परिणाम होणार आहे. उल्लेखनीय म्हणजे बावीस मार्च रोजी चौथा शनिवार असल्याने सर्व बँकांना सुट्टी राहणार आहे. तर तेवीस मार्च रोजी रविवारची बँकांना साप्ताहिक सुट्टी असेल. यानंतर सोमवार चोवीस मार्च आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीस या दोन दिवसादरम्यान बँक कर्मचारी संपावर जाणार असल्यामुळे बँकेशी निगडीत सर्व कामकाजावर या संपाचा थेट परिणाम होणार आहे. तर मित्रांनो, ग्राहकांसाठी या सुविधा सुरू राहणार आहेत. दरम्यान बँक कर्मचाऱ्यांचे चोवीस आणि पंचवीस मार्च दरम्यान होणाऱ्या संपामुळे बँकिंग कामकाज बंद राहणार आहे. मात्र बँकांकडून ग्राहकांसाठी आर्थिक ट्रान्झॅक्शनसाठी काही सुविधा सुरू राहणार आहेत. जसं की बँक कर्मचाऱ्यांच्या या संपादरम्यान डिजिटल पेमेंटसाठी U P I, internet banking, A T M सेवा, मोबाईल बँकिंग यासारख्या सुविधा उपलब्ध असणार आहेत. मात्र बँकिंग ग्राहकांना विविध बँकाच्या शाखेसोबत निगडीत कामकाज या संपादरम्यान करता येणार नाही. यामुळे ग्राहकांनी या संपापूर्वी बँकेसोबत जोडलेली आपली महत्त्वाची कामे उरकून घ्यावी, अन्यथा यासाठी विलंब होऊ शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.